आज आपण बनवणार आहोत फोडणीचा दहीभात. इथे मी घेतलेला आहे पावशेर तांदूळ. दहा मिनटं पाण्यात भिजवून ठेवायचा आहे. नंतर पाणी क्लीन करून घ्यायचं आहे त्यातलं आणि आपल्याला कुकरला शिजत टाकायचं आहे. जेवढे वाटी तांदूळ असेल तेवढेच वाटी आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकच शिट्टी घ्यायची आहे आता आपल्याला आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आता भात इथे थंड पण झालेला आहे. भात भाताला असं सुट्टं करून घ्यायचं आहे. आता मी इथे घेतलेला आहे दही. तुम्ही ते घरगुती दही पण वापरू शकता. माझ्याकडे घरगुती दही नव्हतं म्हणून मी इथे गोवर्धनचं दही घेतलेलं आहे. दह्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला ह्यामध्ये आवडत असेल तर साखरही टाकू शकता. चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता मी घेतलेलं आहे ह्यामध्ये तेल. वाफ सुटली म्हणजे समजायचं की तेल चांगलं तापलेलं आहे. आता इथे मी अर्धा अर्धा चमचा जिरं आणि मोहरी टाकणार आहे ह्यामध्ये. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मसाला पण ह्यामध्ये टाकू शकता फोडणीमध्ये. आता ही जी फोडणी आहे ही एकदा हलवून घ्यायची आहे आणि आपण जो भात घेतला होता सुट्टा करून त्यामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. फोडणीमुळे चव खूप छान लागते. वरून मी परत कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर हे पातळसर पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं ह्यामध्ये दूध पण टाकू शकता. अशा प्रकारे आपला हा दहीभात तयार आहे.